धाडसी शेतकऱ्याने स्वतःला व बैलजोडीला पुरातून वाचवले आर्ने तालुक्यातील उमरी कापेश्वर येथे शेतातून घरी येताना पुराच्या पाण्यात पुलावरून बैलगाडी व पाळीव प्राण्यांसह शेतकरी वाहून जात असल्याची घटना काल संध्याकाळी घडली शेतकऱ्याचे नाव दत्तात्रय समगीर आहे आज दुपारपासूनच आर्ने तालुक्यात अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस झाला संध्याकाळी सहा वाजेच्या दरम्यान शेतमजूर दत्तात्रय पांडुरंग समगीर हे शेतातून घरी येत असताना शेत शिवाराच्या नाल्याला आलेल्या पुरातून पुलावरून येत असताना बैलगाडी पुरात वाहून गेली त्या पुरातून शेतमजूर सुदैवाने वाचला असून बैलजोडी वाचविण्यात यश आले सदर घटनेत शेतमजुराची एक गाय व वासरू आणि बैलगाडी पुराच्या पाण्यात वाहून गेली आहे न्यूज टुडे